राहू दे ना व, का आज तुला ट्युशन नाही का? आज जा लागत नाही का तुला? अन काय तरी काम धंदे करून राहिली, राहू दे बरं. अहो आजी, काही नाही करून राहिली ना, मी या झाडाला बांधतो ना. हे पाय, याच्या फांद्या पाय इकडे तिकडे इकडे तिकडे चालल्या सगळ्या. हे पाय, याला असं बांधलं ना तर असा मस्त आकारही दिसते ना याचा. अव पाय व, डांग मोडली कशी व? आ, तुला हात मोडला तर कसा दुखी? आ, बोलू का तुला बोट मोडू का एखादं? उलसक लागलं की लागेल भंगा फुकता. त्या झाडाची ते डांग मोडली, त्याला दुखलं नसेल का? <laughs> आजी, नाही दुखलं त्याले. <laughs> कुठे रडला तो? आवाज कुठे आला? मला लागले कसा जोरात कल्ला करतो मी, त्याला तर लुक लागलं असतं नाही केला असता ना कल्ला. आ, पिंकीची आजी वाचवा, पिंकीनं हात मोडला मला, ए डांग मोडली माली असं म्हणून. काय रे, बरा आला टाइम पाश, नाहीतरी माझं काही काम नव्हतं. कुठे गेलता रे किसन्या?
इंटरव्ह्यू साठी.
आ? <laughs> कायची बकऱ्या वयाचा का ढोरं चाऱ्याचा इंटरव्ह्यू होता कायचा? का गावात अफवा फैलायचा? तो शीत नाही, त्याच्यासाठी इंटरव्ह्यूची गरज असते का रे? मला वाटलं कोणी जॉईन होऊ शकते का? तू तर त्यात एक्सपर्ट आहेस नाही गावात अफवा फैलावायला.
जाणवा, आता माझ्यासोबत जरसं अं, अं, विचार करून बोलत जात जाय. अं, आता मी काय ऐरा गैरा नत्तू खैरा नाही राहिला. आता अं, मी एक रेप्युटेटेड इन्सान झालो.
आजपर्यंत तू जानवर होता का? आ, मला तर माहीतच नाही. बाई बाई, मी लहानपणापासून जनावरासोबत खेळत आली का?
पिंके, फाजील उद्योग करायचे नाही, सांगितलं ना, मी सिरियस आहे. मी आता खूप अं, अं, काय म्हणतात, हा, ई विचारी विचारी व्यक्तिमत्व असलेली पर्सन पर्सनॅलिटीचा माणूस आहे.
हा, पाणी देऊ का? नाही, वाक्य एवढं मोठं पाठ केलं आणि ते त्या म्हटलं तर दम लागला असेल ना. पाणी देऊ का सरबत करू?
एक ग्लास सरबत करून आण. चलू बाजूला.
हा ना बे तिकडे भाई ताड बेलण्या चल म्हणा, माझ घरी आला आणि मला म्हणते सरबत कर. हं. गेलं मग खेटर तुला सरबत पाचतो नाही. कुठे गेलता एवढं मोठा बॅग गिग घेऊन लागे लय हिट जाऊन राहिला इतरा वेळा. कुठे गेलता? इंटरव्ह्यू काय दिला तर कोणती नोकरी लागली तुला? झाडपूस करायची ते नाही लागत तुले.
काय संपीत राहून राहून पिंकी, नाही लागत मला नाही तर मला एवढं टॅलेंट छुपलेलं आहे म्हटलं, एवढं टॅलेंट आहे मला, मला आज समजलं. मी आता हपचप झालो मी की मला मला एवढं मोठं टॅलेंट आहे. मी म्हणजे थोडा वेळ तर विचारच करत बसलो की मी किती टॅलेंटेड पर्सनॅलिटीचा हाव की अं, अं, की
हँग हँग दे ना ऍक्सिलेटर दे ना, गाडी पुढे जाते ना. अरे वाक्य तर पाठ करत जाय, बोलता येतात नाहीत ना मग मधात अटकत ना. काम तर ढंगाचं कर. आ, वाक्य दिलेले पाठ नाही तुला का? पर्सनॅलिटीचा किंग किंग.
<laughs> कुठे गेलता रे किस नाही एवढे बॅग घालून नाही कपडे घालून गावा गेलता का?
नाही आजी, मी इंटरव्ह्यू द्यायला गेलो होतो.
अच्छा, काय काय इंटरव्ह्यू दिला रे? इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू कुठे दिला इंटरव्ह्यू? काय करतो तू? दहावीचे पेपर देतो का नाही? डायरेक्ट नोकरीच लागतं का?
छोटी सोच. तू आहेस ना जेवढी बुटुकली तेवढे तुझे विचारही छोटे आहेत पिंकी. या डोक्यावर हे फक्त कोंबड्यासारखा तुरा वागवायसाठीच डोकं आहे का? हे केस जर असे मोकळे सोड, या केसातून जर अशी घे एक छोटी सोच निघून जाऊ दे. जरा माझ्या संगतीत राहून तू अजून काही शिकली नाही.
होय तिकडे पागल बल्ला गेला इंटरव्ह्यू देणाऱ्या. नाही जा इंटरव्ह्यू जाय. कोण देतो नोकरी तुला काय तिथं म्हशी चारायची. हात नको लावू मागे चाईले. काय करा माया लहान लेकरासारखे भांडतात. पिंकी लहान आहेस का तू? तू का आला एवढा तुला सांगेल का इथं आहे का चांगलं निरा भांडण करत राहते त्याच्या संग. सकाळ बारावी झाली की इकडे तिकडे जा सांगा या देईन तुम्हाला दोघाईले. हा हम्म, तर मग काय सांगत राहसान का? तो कुठे जाईन माया, त्याला नोकरी कुठे लागीन? हा तो लग्न होईन, तू सासरी जाशील, मग या देत जाईन तुम्हाला. मग एका परी भेटा ना होत जातीन तुमच्या.
मी आठवण काढू आजी?
मला काय आठवण द्यायची?
आजी पण तुम्ही एक गोष्ट चांगली म्हटली, मला नोकरी लागेल आणि हिने लग्न करून नवऱ्याच्याच घरी जाणार आहे. काय हिचं डोकं चालतच नाही ना. ही काय करीन, ही तिथे जाऊन धुणे भांडे करीन आणि हो बस काय करीन, दुसरं काय करते, तेवढंच करते.
होय चिकम तिकडे कुठे गेलता बॅग घेऊन सांग आता.
काऊन जेलसी जेलसी जळली जळली. तुला काय वाटते वर्गात तुला सर लय हुशार हुशार करतात म्हणून तुलाच नोकरी लागू शकते का? मी फील केलं की मी पण इंटरव्ह्यू ला जाणार, मग मी कसा जाईल, मग मी कसा वागीन, माझी बॅग कुठली असणार, माझा ड्रेस सेन्स बघ मी किती छान व्हाईट व्हाईट टी शर्ट घातलं, त्याच्यावर ब्ल्यू जॅकेट घातलं, व्यवस्थित भांग केला आणि माझ्या बाबाची फाईल घेतली आणि बघ मी वाटतो ना इंटरव्ह्यू ला गेल्यासारखा. आ, फसली ना, असंच जाईन बाई एकदा पाहिजो. आणि मोठ्या कंपनीत कोण असते हो सगळ्यात वरचा? जाऊ दे, जा जाईन तर माहित होईनच ना मले, पण सगळ्यात मोठा मीच राहीन. किसना बन गया जेंटलमॅन, किसना बन गया जेंटलमॅन. काय रस्त्याच्या बाजूला बिंगे असे तर मी असे ठोकरे नवळवतो. Who are you? हो मुझे पैसा मिला यार ऐसा मिला, खरीदूंगा बंगला गाड़ी. नहीं नहीं, अब मुझे नोकरी मिली अब तो छोकरी मिलेगी, बनाऊंगा उसके लिए माड़ी. <laughs> है मुझे नौकरी मिली अब तो छोकरी मिलेगी, बनाऊंगा उसके लिए माड़ी, उसे हर रोज शॉपिंग में ले जाऊंगा, नई नई साड़ी दिलवाऊंगा, रास्ते में पानी पूरी खिलाऊंगा. ए, मुझे नौकरी मिली अब तो छोकरी मिलेगी, बनाऊंगा उसके लिए महाड़ी. मुझे नौकरी मिली अब तो छोकरी मिलेगी. आ, आ.
<laughs> काय करा बाई किसनाचं.
नौकर होंगे चाकर होंगे, बैंकों में अपने लॉकर होंगे, पहनूंगा. चुकलं चुकलं, मी नाही मी नाही. पहनेगी मेरी बीबी लंदन की साड़ी, तो कहिए भाइयों उनकी बहनों. <laughs> कैसा लगा आपको कृष्णा का टैलेंट?
अंडे टमाटे फेकून मारा वाटले ना तुम्हाला? वाटले ना? हा, मारा मारा येले मारा साजरे, असे भक्कळ गाणे करते. हा, तो अक्षय कुमार ते गाणं ऐकेन तर चक्कर येऊन पडीन ना. म्हणीन गाणं होतं कसं आणि यानं केलं कसं. ते लिहिणारा आणि म्हणणारा तर बेला बिचारा, पण तो अक्षय कुमारले जर वाटलं ना तर नक्कीच कृष्णाले अंडे आणि टमाटे फेकून मारणार आहे. आणि त्या करिश्मा कपूरनं तर नक्कीच याले फेकून मारले असतील, पण ते याले लागले नाही, तो भाग वेगळा. <laughs> कम सुलक्षणाला श्रीकंपन झालास, गेली का सून? हा माय दार का बाई? हो गेली माय. ते गेले की माय रिकाम पण नाही तर माय बाई मला वाटते माझा जवाई झाला की काय, सून नाही आली असं वाटते. जवाई झाला माय, त्याच्या पुढे पुढेच करा लागते, जसं मला मा सुनीच्या पुढे पुढे करा लागते माय. <laughs> अं, काहून नाव ठेवतो बा सुनीले? आ सासू म्हणली की सुनीच्या नावानं बोटच मोडते बाई. हो मग काय आहे तर, सासूले भाकर कशी धकीन, सुनीच्या नावानं बोट नाहीत मोडल्या तर. या बारी ना फुगेल फुगेल होती जशी. हो तिनं येस ओलांडली या गावाची की तिच्या अंगातच घुसते, आणि येशीच्या तिकडे गेली की भल्ली मग सरकी होते. फोनवर अशी ताल तुडू तुडू बोलते, आई आई. अन ती आली ना तिचं ढोंगण नाही बोलत, इकडे तोंड करते तिकडे तोंड करते. आपण म्हणा बाई असं कर ना बाई, हे करू का माय बाई. बाई तो अशी पो- तोऱ्यात होती. शेवटी म्हटलं जाय तिकडे. म्हटलं ब लेकराईले आण तर मा पोरगा आज आणून राहिलता म्हटलं. आ मा राजकुमार म्हणे आज आणतो म्हणे लेकराईले, त्याच्या आज्याच्या घरी आहेत ना. तर या रंबानं बाई रात्रीच दुखायचं मिस केलं. हा अचानकच लागी हिचं लयच दुखे, काय दुखे काय दुखते सांग ना बाई, तर पोटच दुखते. मग आता ताप आला म्हणून असं अंगाला हात लावला की कळते. बाजिंदी तर अशी आहे म्हणे मा पोट दुखते म्हणे. बरं काल खाल्लं काही नाही, सारं ताजं ताजं खाल्लं माय, बरं पोट दुखते तर दवाखान्यात जाय. अह अन मला तिकडेच जायचंय. अन लगे बाई त्याच्या कान काय केलं आणि त्याच्या त्याच्या ठरवलं आणि लगे सकाळून बाईनं उठली बॅग उचलली ना आम्ही निघालो. अशी आहे हलकट बोड्याची. तिला वाटलं लेकरायला आणते होती, तिला काय वाटते काय सांगावं माय का लेकरायला मी काय काय अति हे करतो अतिच ठेवतो आणि जाऊ देत नाही, आणून देत नाही निरा.
अ, असं का? हो, राजकुमार आलता त्या रोजी, तिकडे आलता तो, तर माझ्या दारातून जात होता तर मी दारातच होती बसेल, तर बोलला म्हणे काय चालू आहे काकी? म्हटलं काय नाही बापा, तू सांग. अरे तू मोठा माणूस म्हणलं, तू सांगत जाय. <laughs> हाशे मग कायचा म्हणे मोठा घेता बसला मग माझं लय बकड बसला. माझ्या बाजांनी बाजीवर नाही बसला, मी खाली बसेल होती तर खाली बसला माझं. <laughs> भल्ला साजरा स्वभावाचा आहे राजकुमार. लगे खालीच बसला, लगे गप्पा गोष्टी त्याच्या इकडे सांगितल्या, गावातली विचारपूस बापा लय हे. अन म्या म्हणलं त्याला, म्हणलं का रे लेकरायला आणत जाणं दाखव ना म्हटलं गाव घेऊ जरा. म्हणा म्हणे आणतो म्हणे ना, असं म्हणे मला आणतो म्हणे. त्याच्या का तिकडे मावशी येलाय म्हणे लेकरं. हो मावशी लेकरं हमेशाच असतात आणि तेच पाहिजात. इकडे काही नाही पाहिजे, आत्यानी पाहिजे, आबानी पाहिजे, आजीनी पाहिजे, इकडलं कोण नाही, तिकडलंच गणगोत पाहिजे फक्त. त्याच्या मायली आणि तेली. आता माय सांगते ते लेकरं ऐकतात, उली उली लेकरायला काय कळते? चढपेक्षा बा राईच्या घरी जातो म्हणे, मग बाईच्या घरी जातो म्हणे, रश्मीच्या घरी गेलता हो मग? काही नाही गेला, इकडे जातो तिकडे जातो, इकडचंच त्याचं सरलं नाही. अन लगे काल बाईचं अंगच दुखलं बाई, एवढं पोट दुखलं आणि काय आता बापाच्या घरी जाऊन कोणता डॉक्टर आहे काय सांगा तिच्यासाठी? हा तिले म्हणे इकडे दवाखाना कर व अन थांब म्हणलं तर ते जाऊनच काय आहे, ते जाऊनच काय आहे. नाही नाही आता अं, शाळाही उघडल्या, आता पेपर आहे, तर असं आहे आणि तसं आहे आणि मी तिकडेच जाते आणि हैदराबादच्या डॉक्टरचाच मला असर होते आणि इथल्या डॉक्टरचं मला रिॲक्शन येते. म्हटलं डॉक्टर का तच्चाच वाला लिहून ठेवायला कुठे नांदी लागता बा, जाय म्हणलं बाई. चालले गेले आता बापाच्या घरी राहीन का बरी दोन दिवस, मी सांगतो ना बाई तुम्हाला. हो तर तू नाही जाणार मग नाही तिच्या लेकराची शाळा पडत, अतिच तिच्या लेकराची शाळा पडते. नाही तर म्हणे मा पोरगं म्हणे आलो म्हणे आई तर बाईची भेट घेतो म्हणलं जाय. तर हे काय चिवा चलवा द्या पडायचे जाऊ देते, तिचंच नाही सरत आणि तिचं गणगोत लचंडच आहे बाई मा पोराच्या मागं निरा.
झाल्या बाई काय साजऱ्या पाळता बाई सतुबाई, खरंच लय साजरा चिकशीज होता आणि तुमच्या कोळ्याही काय साजऱ्या उठून दिसतात. मात बाई निरा दबकतात अशा अशा झोपतातच जशा रेलतात त्या, जसं काही ते त्याचा तोल नाही सांभाळत, असंच निरा अं, डुलतातच मला याच्या कोळ्या, म्हणून मी जास्त नांदीच नसतो. तुमच्या पण लय साजऱ्या अशा उभ्या राहतात का हो, अशा कोळ्या मस्त अशा की असं टप्पोर फुल दिसते जसं कुरईचं.
<laughs> तोल्या का पिऊन डुलतात काय?
आ, हो, जसं काही पेल्या जशा त्या एक एक काटार अशा डोलतातच बाई ना, डोलून इकडे पडतात तिकडे पडतात, अशी कळीत उभी राहतच नाही मा कुरळीची. आणि नरी नरी त्या दिसतच नाही, चिपकते जशी एकामेकाले. लय प्रेम आहे त्याचं एकामेकात, असं उतू जाते त्याचं प्रेम आणि एकामेकाले चिटकतात त्या कळ्या, अशा खुल्ल्या खुल्ल्या दिसतच नाहीत. आणि मग कुरळी ताईली की नाही आणि तरी बी तशाच मग चपट्या चुपट्या ढेपश्या ढापश्या मावाने दिसतात. <laughs> नाही आकार ना उकार.
काय वहिनी उगाच आता एवढ्या सुंदर माय आमचा एवढा मोठा भाऊ पण लट्टू केला तुम्ही आणि तरी म्हणता दिसायला चांगला ना. हा?
जा माय, तुम्ही तुम्ही बी. चला चहा ठेवतो.
लियाले काही बासगीज लावून दे नाही इकून, काय ढोर वासरू येईन तर अजून नाश करीन ना.
नाही नाही काय नाही येत ते. म- बाहेरलं गेट बंद करतो ना, मग काही येत नाही इकडे. गेट बंद केलं एकदा की मग अंदर काही येत नाही ना. ते काही घर नाही. मी आज इकडेच थांबतो ना माय, मी काल तिकडे जाऊ. अजून मागला मागं धंदा करतो, मग याच्या कुरायावर लक्ष राहते मला आणि हे राहते. लय मोठं टेन्शनचं काम आहे बाई हे वर्षभराचं. माझ्यासाठी तर टेन्शनच आहे बाई हो. हा इकत आणतो म्हटलं की या माणसाला पटत नाही आणि घरी करतो म्हटलं की बम पडत नाही. भल कशी फजिती होती मग माई सणा परत मग ते बेंडक्याच तळा लागतात मले.
<laughs> काय वहिनी सारच येते तुम्हाला आणि याच्यावरूनच काय गेलं? आ अव हा बा मी म्हणतो जाऊ द्या दोन चार प- अं, प्याले गहू वाया गेले तर, पण हा बा औंदा ना उदून प्याला भर गहू प्याला भर गहू टाकत राहा आणि करत राहा आणि चिक शिजवत राहा. अहो शिजवता शिजवता येते. यात कोणतं मोठं हे आहे मा, आमच्यासारख्या अळाण्याला येते आणि तुम्हाला येत नाही काय? अव करून पा तुम्ही उगाच भेता आणि करत ना म्हणून येत नाही. नाही तर अशी कोणती गोष्ट आहे हो वहिनी जी केली आणि येत नाही? अहो शिका, येते. काय दोन चार खेप वाया जाईन जाय ना मग घरीच तर खा ते का वाया म्हणजे का का बिघडते काय? चिक साजरा शिजू द्या, जरसा शिल्लक शिजू द्या म्हणजे कळी तुटत नाही आणि बरोबर होते मस्त.
हो ना, म्या म्हटलंच म्हटलं आता ह्या आता तुम्ही त्या करून दिल्या की आता मला टेन्शन गेलं. मग आता मी ना काय करतो, सकाळीच गहू टाकतो प्याला भर आणि लागे तेवढ्याच अं, धुतो आणि तेवढेच वाटतो आणि तेवढाच चिक शिजून करतो. अन गेल्या वया तर त्याला भरच गव्हाचे जातील आणि पण तरी अं, करूनच पाहतो तुम्ही म्हणता तसं.
हो करा, मी हाव ना, मी येतो शिक शिजवायच्या बाबतीत, मग मला आवाज देत जा.
<laughs> हो फार सुद्धा म्हणत हो. तुमचं झालं नाही समजा?
नाही हो माय, कुरळ्या घातल्या फक्त. आता पापड गिपड हे तर राहिले. आता ते मीनाच्या आईचं बरोबर आहे ना, त्या बाई म्हणतात करून घेऊ, नाही तर मग कसं होणार नाही जसं, बरोबर आहे ना माय. तर आता कसं आमचे दिवस भरत आले आता तर हाय आता म्हणून ते चालू आहे भरभर भरभर. आज मला वाटते त्या बाईनं हे केलं, ते खारोळ्या केल्या. मी म्हणलं मी जातो शांताबाईंच्या इकडे, त्यामुळे जा मग मग अं, मी खारोळ्या टाकतो. खारोळ्याला काही जास्त उशीर लागत नाही, दोन आणलं तर सारं होतं. सकाळून त्या बाईनं शिजवलं असेल आणि घेतले असतील.
हो ना, मीनाची आई बी लय हुशार आहे बाई, म्हणूनच तर मीनाला समजा येते.
हो लय करतात वयाच्या मानानं, अं, थकत नाहीत त्या बाई. नाही तर वय का थोडा आहे का आता त्या बाईचं बी, पण थकत नाहीत.
हा सतुबाई उत्साह आहे त्याले, उत्साह पाहिजे काम करायले, शरीर बरोबर साथ देते. नाही तुमचं मन थकलं की नाही शरीर तसंच थकते. या शरीराला जेवढं तुम्ही काम दिसाल ना तेवढं हे तै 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 राहते, नाही तर सुस्ता होते निरा. आणि मन पहिले थकेल असलं की मग शरीर बोलायचंच काम नाही. आ तिशी पासूनच हात दुखते आणि पाय दुखते सुरू होते. हा नाही तर म्हणा ऐंशी ऐंशी वर्षाच्या बाया अशा तळाला उड्या मारतात.
हो बाई ते बी हाय बरं बाई, मनच पाहिजे माणसाचं चांगलं मन आनंदी तर सारं अं, खुशच खुश नाही.
मग म्हणूनच आहे मन चंगा तो काठ में गंगा. नाही तर काय मग मेलं मन ज- अं, सुचू देत नाही आणि माणसाला काही कराही वाटत नाही, असं आहे मग.
<laughs> बरं वहिनी मी येऊ का आता? त्या बाई करत असतील घरचा धंदा बी बाकीचाही मापून काही केला सवरला की मग बरं राहते, नाही तर एकट्या त्या बाईच्या भोवती लय होते.
हो माय बाई, पण चहा घेऊन जा ना. थांब ना, मी भात चहा ठेवतो. शिंगलबाई एवढा मोठ्या कुरवड्या करून दिल्या मला, चहा नाही पेत का?
नाही, आता राहू द्या चहा आणखी काय एवढं काही हे नाही आपलं का नवळ काम आहे का. राहू द्या, मी जातो आता, तुम्ही पाहिजा आता. म्हणजे कसं मग घरी बी काही करायचं कामात पळते, धुणं गिनं धुतल्या जाते ना, दुसरं काय. ते बहीण स्वयंपाक केला तर आपण धुणं धुवा, शिल्लकचं काम काढलं ना घरात, म्हणून तसं तर धंदा वाढते. माझ्या शिल्लकचं काही काढलं की भांडे कुंडे लहान वाढतात काय. आता डायरेक्ट कुरवड्यात दे जा तळल्या की. <laughs>
हा हो, मग काय तर वाहू तर द्या. अहो मस्त पाठी भरतो इथून लगे बोलावतो सगळे खायले.
कमाल बाई वहिनीची, मन लयच मोठा आहे बाई. येत नाहीत मोकाय जणून करून घेतल्या, पण तरी म्हणतात तरी तो लोकायला खाऊ घालतो. <laughs> एखादी तर म्हणत होती की नाही माय बाई, मला तर मॅच लोकायला करून मागितल्या, मी तर एक कुरुळी देत नाही कोणाले. असं कोणत्या मनाची बाई आहेत बरं. पण या वहिनीचा स्वभाव लयच मोठ्या मनाचा आहे बाई.